मार्ग निघत होते आणि एवढा संभ्रम निर्माण नव्हता झाला, पण संवाद बंद झालेला आहे. दोन्ही बाजूनी काही मागणी एकमेकांकडे पोहोचत नाही. तुम्हाला काय वाटतं, याच्यातून काय तोडगा वगैरे निघू शकतो किंवा काय मार्ग निघू शकतो यावर?
नाही नाही, मी कसं काय सांगू त्यांना? त्यांनीच माझ्या विरोधात आता खूपच आमदार उभा केलेत, मंत्री उभा केलेत, एक टोळकच उभा केलंय आणि ते संस्थाच आणल्यात माझ्या विरोधात चौकशाला. कर हो ते दूध का दूध पाणी पाणी, अटक करा नामकं करा, गुन्हेच काय दाखल करायला लागले, नाटकच कशा नाराजी घेता. त्यांनी मायबाप आहे ना, मायबाप आहे ना, एक शेतकऱ्याचा पोरगा गोरगरीब कष्ट करायसाठी लढतोय ना, त्यांनीच म्हणायला म्हणायला पाहिजे चला बघू बरं चर्चा करून आपण काय तोडगा निघतोय का. तुम्ही यायचंच नाही ना, आम्ही कसं काय चर्चा करायची? सतरा दिवस झालं बसलो होतो आम्ही, आलात का तुम्ही? तुम्हाला वाटतंय ना मराव ह्यो असाच माझा मायबाप समाज मला मरू देईल? तुमचं गैरसमज काढून टाका. त्यांची तयारी तर पाहिजे का? आणि बळच म्हणा ये इकडं, परत म्हणते भ्याला मागं सरकारला, त्यांची तर तयारी पाहिजे. त्यांनी सांगितलं पाहिजे दिल खुल खुलासपणे, हो तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो, दिल खुलास सांगितलं पाहिजे. इतक्या दिवसात आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणार आहे, बघतील माझे मराठी काय करायचं, वेळ द्यायचा करायचं.
संवाद झाला पाहिजे.
त्यांना करायचाच नाहीये, त्यांना मला गुतवायचंय. त्यांना वाटतं ह्यो काटा आहे, ह्यो संपला की आपलं जुळलं, जुळतच नाही मग तर बिघडलं. सांगू ऐकत असला तर आणखीन एकदा ऐका. तुम्ही एस I T नेमली आणि पुरे मराठीच रोष पूर्ण झाले, पुरे अटक केले ना, पुऱ्या महाराष्ट्रात पांढरा दिसणार, इथून तिथून नुसते मराठी बसले करोडात, भयानक मराठी बसलेले दिसणार तुम्हाला, सगळे भूक हडताळच होणार. मराठीतच सांगते मी, विनंती करतो त्यांना नका करू, तुम्ही फक्त बसायचं तर शांततेत बसा, नका करू, त्यांना संवादच नाही करायचा.
पण सरकारने संवादाचं पाऊल उचललं तर तुम्ही तयार आहात?
आणि आम्ही कोणत्या दिशे नाही म्हणलेलं नाही, चला शब्द आहे तुम्हाला आमचा, कोणत्या दिशे नाही म्हणलेलं नाही आम्ही. सरकारने चर्चेला येऊ नये असं कधीच म्हणलेलं नाही आणि तोडगा काढू नये. आम्ही हमेशाच म्हणलो ना उपोषणात सुद्धा, तुम्ही या आणि चर्चा करा, तोडगा काढा. आताही तुमच्या प्रश्नात तेच उत्तर दिलंय, तुम्हाला चर्चेलाच यायचं नाही, तोडगा कसा निघत? या तुम्ही चर्चेला, सांगा इतक्या दिवसात आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणार आहे, बस का आता?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.